आजच्या आपल्या गावाला किंवा तालुक्याला लाभलेले एक कर्तव्यनिष्ठ आमदार साहेब संजयभाऊ गायकवाड, त्यांचा आणि आमचा वैद्यकीय सेवेचा अनुभव जवळजवळ सारखाच आहे. तीस पस्तीस वर्ष मी नोकरीला आलो तेव्हापासून त्यांचं पण सामाजिक कार्य सुरू झालं होतं आणि त्यांनी केलेल्या बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या अदरवाईज कोणी करू शकलं नसतं त्या काळातसुद्धा, ते सुद्धा त्यांनी केलं, करून दाखवलं होतं. त्यानंतर हे जे आयुर्वेदिक निमा आणि हे भवन झालेलं आहे पार्टिसिपेशन, कारण की माझी बायको आयुर्वेदिक डॉक्टर आहे. तर इथे ज्येष्ठ doctor Parad sir, doctor Kulkarni sir आणि सर्वात महत्त्वाचे माझे आदरणीय मला शाळेच्या कॉलेजच्या जीवनामध्ये ज्यांनी मदत केली असे डॉक्टर राजेंद्र वाघ सर, जे बुलढाणा जिल्हा मित्रमंडळ चालवत होते नागपूरला, त्यावेळी त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रामध्ये असलेल्या स्टुडंटला मदत केली होती. ते माझ्या अगदी लक्षात आहे आणि आज त्यांच्यासमोर माझा आज सत्कार होतो आहे याचा मला फार मोठा अभिमान आहे. आणि या दवाखान्याचं जे स्त्री रुग्णालय आहे याचप्रमाणे आता मेडिकल कॉलेजचं सुद्धा आपल्याला चांगलं कार्य करायचं आहे आणि माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांच्या पॅट्रोनेज किंवा संरक्षणाखाली आम्हाला ते काम आणखी चांगलं करता येईल असं मला वाटतं. आणि आपल्या संघटनांनी माझा जो सन्मान केला याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. मी पहिल्यांदा तयार नव्हतो यासाठी, परंतु डॉक्टर उबरांडे सरांनी येऊन मला सांगितलं की बुवा असं असं आहे, म्हणून मला ते टाळता आलं नाही आणि मी इथं आलो, कारण की मी आज हे कोणतेही सत्कार याच्या आधी स्वीकारलेले नाही किंवा पुरस्कार घेतलेले नाही. धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतरचा दुसरा धन्वंतरी पुरस्कार म्हणजे या वर्षीचा पहिला आणि आपला दुसरा धन्वंतरी पुरस्कार जे खाजगी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव काम केलेलं आहे असे आपले सर्वांचे पूजनीय माननीय दादासाहेबजी कवीश्वर यांनी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने हा धन्वंतरी पुरस्कार या ठिकाणी सा स्वीकारायचा आहे. दादासाहेब कवीश्वरांचं अतिशय मोलाचं काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी राहिलेलं आहे.
दोघांचा एक कंबाईन फोटो घ्या ना या तुम्ही डॉक्टर साहेब, म्हणजे पेपरला वेगवेगळे छापायचं काम नाही पडत.
करी
नाही, हे आता त्यांच्या पुरस्कार ते घ्या. हा, आणि एकत्र घ्या मग.
गजानन पडघान सर यांचा तिसरा पुरस्कार.
डॉक्टर साहेब इकडून या. हा, तुम्ही घ्या ना ते.
कार्य हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपण सर्वजण ते जवळून बघतो आहोत. त्यामुळे.
डॉक्टर्स, प्रॅक्टिशनर्स, डेंटल काउन्सिलचे, डेंटलचे पण या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या अनेकदा सत्कार झाले, प्रत्येक ठिकाणी झाले, अनेकदा झाले, पण हा सत्कार हा खरोखर फार महत्त्वाचा सत्कार आहे, कारण आपल्या घरातच हा झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संजू भाऊला माहीत नाही की त्यांनी हे जे काम केलं या ठिकाणी, तिन्ही त्या तिन्ही पॅथीसाठी हे जे भवन उभारलं, हे देशामध्ये सग महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. मी देशभर फिरलो, महाराष्ट्रभर फिरलो, कुठल्याही आमदारांना आपल्या विभागातल्या वैद्यकीयासाठी ॲलोपॅथीचे असो, होमिओपॅथीचे असो, आयुर्वेदाचे असो किंवा डेंटलचे असो, त्यांच्यासाठी अशा प्रकारचं भवन कुठेच उभारण्यात आलेलं नाही, हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून संजू भाऊचे मी विशेष आभार मानतो. आमच्या होमिओपॅथी संघटनेसाठी आयुष्य आयुष्यच म्हणावं आता मला वाटते, आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, हे आयुष आहे. आणि या आयुषच्या लोकांसाठी हे उपेक्षित लोक होते आत्तापर्यंत. त्या सरकारनं जेव्हा आयुष विभागाची निर्मिती केली तेव्हापासून आयुष कुठे लाईमलाईटमध्ये आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जे या ठिकाणी झालं ते संजू भाऊच्या माध्यमातून झालं. आम्हाला कुठेही जागा नव्हती. अनेक ठिकाणी जेव्हा सी एम ईज होतात, अनेक ठिकाणी जेव्हा काही मिटिंग्स होतात, त्यावेळी कोणाला तरी आम्हाला विनंती करावी लागते की तुमचा जागा द्या हो, आम्हाला तिथे मिटिंग घ्यायची आहे. जिथे होमिओपॅथिक कॉलेज असेल ते होमिओपॅथिक कॉलेजवाल्यांना विनंती करावी लागते. आयुर्वेदिक कॉलेज असेल तर वाघसाहेबाला विनंती करावी लागते की तुमच्या कॉलेजमध्ये आम्हाला बसू द्या. परंतु आता तो आहे आणि तो प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर या ठिकाणी आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी या तिन्ही पॅथीचे जरी या ठिकाणी जर आपण सी एम एस वगैरे घेतले तर त्यासाठी ही जागा उपलब्ध झालेली आहे. यांनी विस्तृत असं एक प्रास्ताविक या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्यामुळे ज्याच्यात जास्त बोलण्याचं काम नाही. भाऊला पण जायचं आहे आणि स्वतः उपस्थित राहिले. धन्वंतरी जयंती आहे, धन्वंतरी जयंतीच्या आज मी सर्वांना आपला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल तिन्ही संघटनांचे मी मनापासून आभार मानतो. जय होमिओपॅथी, जय धन्वंतरी.